माझा उद्देश अत्यंत स्पष्टपणे होता काही विषय असे असतात की ज्याला मग ज्यामध्ये एखादा जर निर्णय घ्यायचा ठरलं तर तो राज्यमंत्र्याच्या अधिकारात येत नाही किंवा एखादा विषय माझ्यासुद्धा अधिकारात येत नाही तर ही स्टेप आहेत राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून त्यांना मी सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशा बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असं घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती मग पुन्हा ती फाईल फिरवा मान्यता स साधर मग मी मान्यता द्यायची मग ते कुठं पुढं जायचं तर या या सगळ्या प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून ते चांगले काम करत आहेत माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली ती सूचना होती याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाही आहे किंवा या याबद्दलचं आम आमच्यामध्ये काहीतरी आता महायुतीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांना विचारून मी त्या सगळ्या बैठका घेईन मुख्यमंत्री कार्यालयाला विचारून असं पत्रात प्रत्युत्तर त्या देतात अर्थात तुम्हाला ही आव्हानाची भाषा आहे का नाही नाही मला कसलं आव्हान वगैरे हो नाहीये त्यांनी त्यांचं तेन मत मांडलेलं आहे निश्चित मुख्यमंत्री कार्यालयाला प्रत्येक गोष्ट विचारली पाहिजे आणि विचारत असेल तर माझी त्याला काही हरकतही नाही रोहित रोहित पवार असं म्हणतात त्यांना काय करायचंय आमचे फोन टॅप होतात की नाही होतात हे आम्ही पाहू ना आणि मला वाटतं असं करायची काही आवश्यकता कशाला सरकार आमचं आहे आम्ही सरकारमध्ये आहोत आणि आमचे फोन टायप टायप कशाला होते म्हणून त्या अशा गोष्टी ज्याला काही बेस नाही अशा बेसलेस गोष्टी तर रोहित पवारने बोललेल्या आहेत गेल्या वेळेला त्यांनी सांगितलं विरोधकांचे फोन टॅप होतात आता सत्तेमध्ये असलेल्या आमदारामध्ये किंवा इतरांमध्ये च कशी होईल किंवा चलबिचल कशी होईल हे त्यांचा दृष्टिकोन असतो म्हणून त्यांनी ते केलेलं आहे बघा तुमचे फोन टॅप होत आहेत बरं का असं काही नाही सरकारला तेवढंच काम नाही आहे सरकार प्रगतीच्या दिशेने चाललेलं आहे आणि त्यामुळं अशा गोष्टीकडे आम्ही लक्ष देत नाही काय तसं काही नाही मग बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काय तथ्य नाही प्रत्येक नेत्यांचं नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आणि ते आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त गांभीर्याने पाहणार संजय राऊत म्हणतात संजय राऊत संजय राऊत म्हणतात संजय शिरसाठ यांचा राजीनामा होणं आहे माधुरी मिसाळ यांनी जे पत्र लिहिलंय आहे ते मुख्यमंत्र्यांना विचारूनच त्यांनी पत्र लिहिलं असेल ना मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय असं नाही आता याचा वाद वाढवण्यात काही अर्थ नाही ना वाद कसला सामना आहे सामनामध्ये असं आलं की आठ आठ सामनामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या असं काहीच कधी होणार नाही ते त्यांना काय ते काय भविष्य अरे ते कर सरकारमध्ये आहेत का त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवलंय का त्यांच्या ह्याच्यावर कसला विश्वास नव्हता आम्ही सत्ताधारी आहोत आम्हाला माहिती आहे ना काय घडतं म्हणून या बाबतीमध्ये या कोणताही निर्णय झालेला नाही निर्णय घेण्याचे ज्यांच्याकडे अधिकार आहे ते याच्यावर अधिकृत बोलतील श्रीकांत शिंदे फाउंडेशन श्रीकांत फाउंडेशन मध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे असं संजय राऊत म्हणतात झारखंडमध्ये दारू घोटाळा झाला वो त्या दारू संजय राऊतला सकाळी उठलं कुणावर तरी आरोप करायचे असतात टार्गेट कधी कुणाला तरी करायचं असतं तो त्याचा स्वभाव झालेला आहे त्या स्वभावानुसार तो रोज प्रेस घेतो रोज सकाळ सकाळ दहा वाजता तो भोंगा चालू होतो म्हणून त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो